निंबोल येथे रस्ता रुंदीकरणासाठी जुने झाड काढण्याची मागणी. रावेर तालुक्यातील नवीन निंबोल येथील डांबरी रस्ता हा मुख्य रहदारीचा आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत हा रस्ता सिमेंट काँक्रिटीकरण मंजूर झाला असून हा रस्ता तयार करण्याचे कामकाज सुरू जोरात आहे. रस्त्याचे काम सुरू असताना ग्रामपंचायतला लागून कॉम्प्लेक्स आहे आणि या कॉम्प्लेक्सच्या समोर जुनाट लिंबाचे झाड खूप वर्षापासून त्या ठिकाणी उभे आहे. हा मुख्य रस्ता तयार होत असताना हा रस्ता साडेपाच मीटरचा रुंद होत आहे आणि या झाडाने पाच ते सहा फूट जागा रस्त्याची व्यापली आहे. त्यामुळे हा रस्ता त्या ठिकाणी अरुंद होण्याची दाट शक्यता आहे. तसेच त्या ठिकाणी या जुनाट झाडामुळे समोरून मोटरसायकल किंवा मोठा वाहन दिसत नाही, त्यामुळे अपघाताचे दाट शक्यता वर्तवली जात आहे. अशा बिकट परिस्थितीमुळे या जुनाट झाडाला नियमानुसार लवकरात लवकर जमिनीतून बाहेर काढावे व रस्त्याच्या कडेला नवीन पाच झाडे लावावी अशी मागणी समस्त गावकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली आहे. विभागाने याकडे त्वरित लक्ष घालावे आणि सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याला तयार होण्यासाठी अडचण होत आहे तिथे मार्ग मोकळा करावा अशी मागणी निंबोल गावातील सर्व नागरिकांकडून होत आहे. विनोद कोळी, Divya Maharashtra News, निंबोल.